पुणे रेल्वे स्टेशन परिसरात प्रवाशांना धमकावून लुटमार करण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्यांच्या टोळीतील चौघांना बंडगार्डन पोलिसांनी जेरबंद केले. त्यांचा एक साथीदार पळून गेला आहे. जान मोहम्मद नसरुद्दीन शेख वय बत्तीस, राहणार पीर वस्ती, वडकी, सासवड रस्ता. सतीश ज्ञानेश्वर शिरोळे वय पस्तीस, खुट्टाराज अंजलिप्पा विभूती वय एकोणीस, शिवप्रकाश कुमार वय तेवीस अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. चौपाट्या उर्फ राजेश मंगल मंडल हा पळून गेला आहे. त्यांना पकडण्यापूर्वी या चोरट्यांनी एका प्रवाशाला धमकावून हाताने मारहाण करून खिशातील पंधराशे पन्नास रुपये जबरदस्तीने चोरून नेले होते. याबाबत पोलीस अंमलदार शरद गायकवाड यांनी बंडगार्डन पोलिसांकडे फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेख, शिरोळे, विभूती, मंडल, कुमार हे फिरस्ते आहेत. पुणे रेल्वे स्टेशन स्वारगेट परिसरात त्यांचा वावर असतो. बाहेरगावाहून येणाऱ्या प्रवाशांना धमकावून त्यांच्याकडील मोबाईल तसेच रोकड हिसकावण्याचे गुन्हे त्यांनी केले आहे. पुणे स्टेशन येथील मालधक्का रस्त्यावर चोरट्यांची टोळी थांबली असून प्रवाशांना लुटण्याच्या तयारीत असल्याची माहिती बंडगार्डन पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा लावून आरोपींना पकडले. त्यांच्याकडून तीक्ष्ण शस्त्रे, मिरचीपूड, दोरी, मोबाईल असा तीस हजार सहाशे साठ रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. या टोळक्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केतन रमेश वरपे वय सदोतीस, राहणार शांतीनगर येरवडा यांनी बंडगार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. केतन वरपे हे टुरिस्ट गाड्या भरण्याचे काम करतात. ते अठरा नोव्हेंबर रोजी पहाटे तीन वाजता पुणे स्टेशनकडून मालधक्का चौकाकडे जाणाऱ्या रोडवर असताना या टोळक्याने त्यांच्या खिशात हात घालून त्यांचा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी विरोध केल्यानंतर त्यांना हाताने मारहाण करून खिशातील पंधराशे पन्नास रुपयांची रोकड जबरदस्तीने चोरून नेली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक निळकंठ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप खेडकर, धीरज गुप्ता आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे.